नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
पट्टणकोडोली येथील स्वर्गीय पुष्पादेवी हरिभाऊ मसुरकर सोशल फाउंडेशनच्या वतीने तीस ऑगस्ट रोजी एक लाख एक हजार रु एकशे अकरा रुपयांच्या दहीहंडीचे आयोजन करण्यात आले आहे. स्वर्गीय पुष्पादेवी मसुरकर फाउंडेशन हे सध्या सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय काम करीत उपक्रम राबवित आहेत. त्याचबरोबर त्यांनी याही वर्षी प्रथमतः नवीन उपक्रम राबवित कृष्णा जन्माष्टमीचे औचित्य साधून दहीहंडीचे आयोजन केले आहे. श्री विठ्ठल बिरदेव मंदिराच्या भव्य पटांगणात तीस ऑगस्ट रोजी सायंकाळी सात वाजता याचे नियोजन केले असून कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण म्हणजे सिने अभिनेत्री स्मिता शेवाळे व शर्वरी पिल्लई या असणार आहेत. सध्या शहरी भागात दहीहंडीचे आयोजन केले जाते, पण प्रथमतःच ग्रामीण भागात इतक्या मोठ्या दहीहंडीचे आयोजन व नेटके नियोजन मसुरकर फाउंडेशनच्या वतीने करण्यात आले असून याची संपूर्ण तयारी करण्यात आली आहे. यासाठी महाराष्ट्राच्या विविध भागातून स्पर्धक सहभागी होणार असून या कार्यक्रमासाठी खासदार धैर्यशील माने, आमदार राजूबाबा आवळे यांच्यासह अनेक राजकीय व सामाजिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहणार आहेत. ग्रामीण भागातील महिलांनाही या दहीहंडीचा थरार अनुभवता यावा व आपली संस्कृती जपली जावी या उद्देशाने या दहीहंडीचे आयोजन करण्यात आले आहे. याचा लाभ भागातील नागरिकांनी घ्यावा असे आवाहन डॉक्टर कृष्णाजी मसुरकर, माजी उपसरपंच पट्टणकोडोली यांनी केले आहे. एस बी न्यूजसाठी पट्टणकोडोलीहून सो सौरभ बेरांजे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.